चला तर आज बनवूया मस्त असं फ्रायडे स्पेशल एगची रेसिपी. तर त्यासाठी मी तव्यामध्ये तेल घेतलं आहे आणि त्यानंतर मी अद्रक लसूण रफली चॉप करून यामध्ये टाकलं आहे. त्यानंतर मिरच्या मी कापून ॲड केल्या आहेत. आता मी यामध्ये भरपूर सारा कांदा, त्यानंतर शिमला मिरची मी यामध्ये ॲड केली आहे आणि मस्त हे छान मी तेलावरती फ्राय करून घेत आहे. या रेसिपीला तेल थोडंसं जास्त लागतं पण टेस्ट जबरदस्त अशी येते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर मी एक टोमॅटो ह्याच्यामध्ये ॲड केला आहे आणि मस्त तेलावरती हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर चांगलं फ्राय झाल्यानंतर आता आपण यामध्ये सर्व मसाले ॲड करणार आहोत. तर मी हळद, धनेजिरे पावडर, लाल मसाला, त्यानंतर थोडासा गरम मसाला वगैरे ॲड केला आहे. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून याला छान शिजवून घ्यायचं आहे. ही रेसिपी दिसायला तर सुंदर दिसते पण टेस्टला पण तितकी छान आहे. त्यानंतर मी यामध्ये 3 अंडे अशा प्रकारे ॲड करून घेतले आहेत. नेहमीच आपण ऑमलेट पोळी खात असतो तर काहीतरी वेगळं म्हणून हे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे मी ही अंडी ॲड करून घेतल्यानंतर यावरती मी थोडंसं मीठ वरतून आणि मिरेपूड ॲड केली आहे. त्यानंतर मी ह्यामध्ये वरतून कोथिंबीर ॲड केली आहे आणि एक 5 मिनटं झाकण ठेवून आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही मस्त असं अंड्याची एक छान रेसिपी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.